झालं. मग कोण सारखा पुण्याला येतो? अहो, एक आहे गाववाला माणूस, लग्न झालं आहे त्याला, दोन लेकरं आहेत, लग्न झालं आहे तरी पण पुण्याला येतो भेटायला. अरे बापरे, अवघड आहे. बेकार कंडिशन आहे बाबा. जाऊ दे, लग्न होऊ दे नको होऊ दे, हाय ती जाऊ दे, हाय ती राहू दे, जी आणतोय तिला येऊ दे. या राहा आणि खा, करा काय करायचं तुम्हाला. बेकार काम आहे. किसी की यादों में खोए हुए ख्वाबों को हमने सजा. शी बाबा, अवघड आहे. हो बाबा, अवघड नाही, लय अवघड आहे. विचित्र प्रकार फार चालतात आजकाल. अरे एक अशी वेगळीच घटना बघितली मी फोनमध्ये की एका लेडीजने काही गोष्टी नकार दिला तर एका जणाने काय केलं माहिती का? तिला मानीपासून बॅक मांडीपर्यंत बॅक साईडला मा म्हणजे मागच्या साईडला मा मा मानीपासून जर ते कट मारलं तर डायरेक्ट तिच्या मांडीपर्यंत तिला दोनशे ते तीनशे टाके पडले अंगाला, दोनशे तीनशे टाके. तू फोनमध्ये बघ, एवढी भंगार घटना आहे. एकोणीस वर्षाचा आहे तो मुलगा. हो बघ ना, तीच घटना बघ. म्हणजे नकार देणं सुद्धा स्वतःच्या जी जीवाला धो धोका करून घेणं आहे. चाळणी केली अंगाची. अवघड नाही बाबा, बघ ना किती नालायक लोक आहे. ज्याला ज्याचे स्वतःचे विचार, ज्याला ज्याचे स्वतःचे मन ताब्यात ठेवता येत नाही, त्याने डायरेक्ट विषय संपवून टाकायचा आपला स्वतःचा, दुसऱ्याला त्रास देत बसू नये. म्हणाला तू नाही तर तुझा मेहुणी का पाठव. अ हो, पाहिली सर्व न्यूज. बघ अशी गोष्ट आहे, एवढा नालायक माणूस आहे. फक्त जीवाची मा माती करतात, जीवाची माती, दुसरं काहीच नाही. जे तो व्यक्ती धर्तीवर चालतोय, जगतोय, वावरतोय, तो चांगला नाही वाटत त्याला. मनुष्य जातीचा काळ बनले काळ.
संगत जशी जशी संगत तशीच पंगत. अशी काय पंगत? हम्म, दुसऱ्याला काळामध्ये टाकणारी. अशापेक्षा पंगत न न ठेवलेली, एकट्याने खाल्ली कधीच पुरली. स्वतः दुसरा कसा गड्ड्यात जाईल हा मार्ग बघतात फक्त लोक. दुसऱ्याला कसं मातीत टाकता येईल एवढं. एवढे अवघड आहे. कोण कोण चांगले लेडीज, कोण कोण लग्न करून पण बाहेर लफडी ठेवतात. बिनडोक चाळे लावले थोडश्या गोष्टीसाठी. अरे लाईफ सुधरवा, लाईफमध्ये काहीतरी विचार करून ठेवा की हे करायचं आहे, हे जमवायचं आहे, हे आपल्याला अनुभवायचं आहे. अ हां फालतूगिरी मागे लागतात फक्त. बाबो. शी बाबा, शी बाबा. नवरा मार मार करतो, मेहनत करतो आणि बायका. चराचरात तूच तू, या सृष्टीचा आधार तू. दुसऱ्याचे दुश्मन बनून बसतात फक्त. भंगरी भंगरी भंगलेले लोक आहे आजकाल. भंगून गेले. भंगले बाबा लोक, काय सांगू तुला. भंगून गेले भंगून.